आता तुला मी चॅलेंज देते, तू चॅलेंज एक्सेप्ट करतेस का?
Kairee म्हणून ऍक्सेप्ट करते.
<laughs> तर हे तुला हजार रुपये.
<laughs>
चल, ऑल the best.
चालेल, thank you, bye bye. तुम्ही कितीला देणार बघा, माझ्याकडे एवढंच आहेत.
सहाशे
हो नाही,
चारशे,
होणी पण नाही
कुठेच नाही मिळणार, कुठेच नाही मिळणार, कुठेच नाही मिळणार.
चारशे. हा, माझा चॅलेंज चालू आहे दादा. हे गेल्यानंतर खूप लोक येतील तुमच्या दुकानात. नाव, दुकानाचं नाव वैशाली फुटवेअर.
खरेदी नाही, खरेदी नाही.
ऐका ना, माझे नका शपथ.
कुणा तुमची नाही घेत.
नाही नाही, पण आमची आमची खरेदी नाही, तुम्हाला नाही जास्त.
सांगा ना फायनल. सहाशे वगैरे तर नाही, मला पाच वस्तू घ्यायच्या, ही एकच वस्तू होईल माझी.
मग फाय फिफ्टी द्या. चला जाऊ दे, आता तुम्ही बोललात मला. कुठेच नाही, कुठेच नाही मिळणार.
साडेचारशे, साडेचारशे. मग मला पाचशे चार गोष्टी घेता येतील वेगळ्या.
नाही तुम्हाला तुम्ही प- बघून या कुठे पाहिजे नंतर.
हे बघा ना, पहिलं चॅलेंज मी पार केलेलं आहे आणि आता मी पाच वस्तू कशाही आणू शकते. हो ना? हो. <laughs> नाही तर कळायचं कैरीवरच पैसे उडवले. हे बघ, माझ्याकडे फक्त अडीचशे रुपये उरलेत. द्या ना मला. पण मी देऊच शकत नाही. नाही नाही, पण मी देऊच शकत नाही ना. हे बघा, मी तुम्हाला पुढच्या वेळी आले तर मी तुम्हाला अडीचशेच्या कुर्त्याला मी एक हजार रुपये देईन, पण आता मला चॅलेंज आहे ते पूर्ण करू द्या. चालले मी घरी आता. <laughs> Bye bye, tata, see you.
बाकी याबाबतचा मोठा व्हिडिओ तुम्ही lokmat sakhiच्या यूट्यूब आणि फेसबुकवर पाहू शकता. बाकी या व्हिडिओचे डिटेल्स आम्ही कॅप्शनमध्ये दिले आहेत. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी lokmat sakhiच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा.